आदिती तटकरेंच्या पालकमंत्री पदाला गोगावलेंचा ब्रेक, महायुतीत शिवसेना राष्ट्रवादीला का देते दे धक्का? Raigad जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेकांचे पारंपरिक विरोधक होते. मात्र राज्यात सत्तांतर बदल झाल्यानंतर शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी मिळून मागील 2.5 वर्ष सत्ता उपभोगली. मात्र आता झालेल्या विधानसभेत तिन्ही पक्षांनी मिळून राज्यात सत्ता आणत सरकार बसवले आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वाटेला Raigad जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आले. मात्र जिल्ह्यात आमचे 3 आमदार आहेत तरीसुद्धा आम्हाला पालकमंत्रीपद नाही आणि राष्ट्रवादीचा एक आमदार असताना पालकमंत्रीपद कसे, असा सवाल Raigadच्या शिवसैनिकांनी केला आहे. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पालकमंत्रीपदावर दावा केला होता. मात्र त्यांची अपेक्षा भंग झाल्याने Raigad जिल्ह्यात शिवसैनिक प्रचंड आक्रमक होत मुंबई गोवा महामार्ग अडवत त्यांनी टायर जाळून आंदोलन केले व जोपर्यंत भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन पुढे चालू राहणार असल्याचे सांगितले. Raigad जिल्ह्यात आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले होते. याची दखल घेत पालकमंत्रीपदाला सरकारकडून स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे मंत्री आदिती तटकरे यांचे समर्थक नाराज असल्याचे पाहावयास मिळत आहे.